मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात आणि त्या प्रश्नावर उत्तर आपल्याला हवे असते. म्हणजे एखादी समस्या निर्माण होते आणि त्यावर उपाय आपण काढण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा कोणतीही समस्या निर्माण होते तर अपेक्षित आपण काय करतो की ती लगेच सुटली पाहिजे, लगेच सॉल्व्ह झाली पाहिजे, लगेच त्या समस्येवर उपाय भेटला पाहिजे, त्याची सोडवणूक झाली पाहिजे. मग सोडवणूक केव्हा व्हावी, कधी व्हावी, तर त्यासाठी सुद्धा आपली घाई चाललेली असते. खूप घाईघाईने तो प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. पण मित्रांनो, जेवढीही घाई आपण कुठलीही समस्या सोडवण्यासाठी करतो तेवढेच त्यातून उत्तर निघणे हे कठीण होऊन जाते किंवा ती गोष्ट क्लिष्ट होते किंवा ती गोष्ट सोडवल्या जात नाही अशी आपल्याला दिसून येते. म्हणून जेव्हा समस्या निर्माण होते, प्रश्न उद्भवतो, तेव्हा खूप शांततेने विचार करणे महत्त्वाचे असते किंवा शांत राहणे खूप महत्त्वाचे असते. जेव्हा आपण शांतता धारण करतो तेव्हा आपल्याला न विचार करता सुद्धा त्यावर उत्तर मिळते, उपाय मिळते. हे कशामुळे शक्य होते? तर आपण ती गोष्ट समजून घेण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि त्यासाठी वेळसुद्धा दिलेला आहे. म्हणून काही काही वेळेस शांतता धारण करणे हे खूप महत्त्वाचे असते, ज्यामुळे आपल्याला अपेक्षेपेक्षाही खूप लवकर चांगले आणि छान उत्तर मिळू शकते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.